नमस्कार मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी या परीक्षेची आपल्याला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडून आपल्याला एक महत्त्वाची अपडेट येताना दिसत आहे. टी ई टीची जी परीक्षा आहे दोन हजार पंचवीसची, ती आता आपल्याला नोव्हेंबर महिन्यात घेतली जाईल अशी एक बातमी आपल्याला परीक्षा परिषदेकडून आपल्याला ती मिळालेली आहे. आणि या बातमीच्या आधारे आता आपल्याला एक गोष्ट लक्षात येत आहे की आपण ज्या परीक्षेची वाट बघत होतो टी ई टीची, त्या टी ई टी परीक्षेच्या आयोजनाची तयारी आता सुरू झालेली आहे. महाराष्ट्र राज्य प परीक्षा परिषदेचे जे अध्यक्ष आहेत डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी आपल्याला टी ई टी संदर्भात एक अपडेट दिलेली आहे. तर या त्यांच्या म्हणण्यानुसार आपल्याला एक टेंटेटिव्ह जर आपण बघितलं तर तेवीस नोव्हेंबरला टी ई टीच्या परीक्षेचं आयोजन केलं जाणार आहे. आणि नोव्हेंबर म्हटल्यानंतर आपल्या लक्षात येत असेल की आता इथून आपल्या पुढे दोन महिन्याचा कालावधी आपल्याला टी ई टी परीक्षेसाठी मिळणार आहे. तर सध्याचं जर वातावरण बघितलं आपण सर्व शिक्षण क्षेत्रातलं, तर टी ई टी ही एक सर्व शिक्षकांसाठी एक समस्या जी आपल्याला वाटत होती त्या समस्येवर एक थोडंसं का होईना आपल्याला एक आपल्याला एक सोल्युशन आपल्याला मिळताना दिसत आहे की आपल्याला परीक्षा आता जवळ आलेली आहे, दोन महिन्यावर आपली परीक्षा आहे आणि आपण ती परीक्षा देऊन आपल्यासमोर आलेले ते संकट आपण दूर करू शकतो अशी एक सकारात्मक बाब आपल्या शिक्षकांसाठी या बातमीद्वारे आपल्याला दिसत आहे. तर ही जी परीक्षा आहे टी ई टीची, तर या परीक्षेची जी कार्यपद्धती आहे ती ऑफलाईन पद्धतीने असणार आहे आणि ऑफलाईन असल्यामुळे या परीक्षेची जी पारदर्शकता असते तो खूप जास्त प्रमाणात असते, कारण की जवळजवळ महाराष्ट्रातून या परीक्षेसाठी आता आतापर्यंत जर आपण टी ई टी परीक्षांचा अभ्यास केला तर जवळजवळ तीन लाखापेक्षा जास्त म्हणजे तीन ते साडेतीन लाख परीक्षार्थी आपल्याला या परीक्षेला बसताना दिसतात आणि त्या परीक्षार्थींची एकच पेपर घेतला जातो. म्हणजे असं जसं आपण टेट परीक्षेत बघितलं की ऑनलाईन परीक्षा झाली, त्यानंतर बॅचेसमध्ये परीक्षा घेतल्या जातात, प्रत्येकाला वेगवेगळा पेपर दिला जातो. तर असं न होता टी ई टीची पारदर्शकता यामुळे जास्त वाटते कारण की या परीक्षेचा फक्त सर्व महाराष्ट्रात एकच पेपर घेतला जातो आणि सर्व परीक्षार्थींना एकच पेपर मिळतो. ऑफलाईन परीक्षा होते, ऑफलाईन परीक्षा झाल्यामुळे आपल्याला प्रश्नपत्रिका मिळते, आपण कोणत्या प्रकारचे आन्सर आपण दिलेले आहेत ते आन्सर आपल्याला आपण बघू शकतो, आपल्याला आन्सर शीट मिळते. त्यामुळे टी ई टी पास जर आपल्याला व्हायची असेल तर पारदर्शक पद्धतीने आपण ही परीक्षा जर दिली आणि अभ्यास जर आपण या येत्या दोन महिन्यात जर केला तर आपण टी ई टीची परीक्षा सहज सहजपणे आपण पा पात्र होऊ शकतो आणि आपण स्वतःला टी ई टी पात्र शिक्षक म्हणून म्हणू शकतो की आपण टी ई टी पात्र झालेलो आहोत. त्यासाठी आता परीक्षा प परिषदेने ज्या पद्धतीने आपल्याला माहिती दिलेली आहे त्यानुसार आपल्याला टेंटेटिव्ह माहिती मिळत आहे की नोव्हेंबर महिन्यात आपल्याला परीक्षेचं आयोजन होणार आहे. आता नोव्हेंबर महिन्यात जर इतर परीक्षा जसे यू पी एस सी किंवा इतर स्पर्धात्मक परीक्षांची जर डेट त्या तारखेमध्ये जर कोलाइड होत असेल तर सोळा किंवा तेवीस या दोन तारखांपैकी, सोळा नोव्हेंबर किंवा तेवीस नोव्हेंबर या दोन तारखांपैकी एका तारखेला आपल्याला टी ई टीची म्हणजे महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा ही घेतली जाणार आहे. आता मग हा मध्यंतरीचा जो दोन महिन्याचा कालावधी आहे ते आपले जे अध्यक्ष आहेत परीक्षा पद परिषदेचे डॉक्टर बेडसे यांच्या सांगितल्यानुसार आपल्याला एक गोष्ट लक्षात येत आहे की परीक्षेचं आयोजन करण्यासाठी खूप गोष्टी असतात. आता परीक्षेचं आयोजन जर आपण बघितलं तर परीक्षेच्या जाहिरातीपासून तर परीक्षे अवलंबली जाते तोपर्यंत बैठक व्यवस्थेपर्यंत बऱ्याचशा गोष्टी असतात. जवळजवळ परीक्षेची जाहिरात असते, उमेदवारी मागवणे, उमेदवारी अर्ज मागवणे, त्यानंतर उमेदवारी अर्ज चेक करणे, त्यानंतर प्रवेशपत्र म्हणजे हॉल तिकीट विद्यार्थ्यांपर्यंत देणे, प परीक्षेची सर्व सेंटर्स आता जे आपण महाराष्ट्रात सर्व सेंटर्स असतात ते सेंटर्स, त्यानंतर बैठक व्यवस्था, अशी सर्व जी कार्यपद्धती आहे ती पूर्ण करण्यासाठी कमीत कमी दोन महिन्याचा कालावधी लागू शकतो. आणि त्यामुळेच आपल्याला परीक्षा परिषदेने टी ई टीची परीक्षा आपण नोव्हेंबरमध्ये घेऊ या आपल्याला एक बातमी आपल्याला दिलेली आहे. आता टी ई टी परीक्षा जर आपल्याला पात्र व्हायची असेल तर आपल्याकडे एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे आणि या दोन महिन्यात जर आपण आपल्या जो अभ्यासक्रम असतो पाचवी ते दहावीचा, त्या अभ्यासक्रमावर जर आपण फोकस आपला जर असेल तर आपण इझिली टी ई टीची परीक्षा पात्र होऊ शकतो. आता पहिली ते आठवीपर्यंत टी ई टीची परीक्षा सर्वांना कंपल्सरी करण्यात आलेली आहे आणि एक ते पाचसाठी पेपर एक असतो आणि पुढे जर आपण सहा ते आठ जर आपण जो स्लॅब बघितला तर त्यासाठी पेपर दोन क्वालिफाय होणं गरजेचं असतं आणि एक ते आठच्या शिक्षकांना टी ई टी क्वालिफाय होणं हे बंधनकारक आहे. आता मागेच आपण बघितलं की सुप्रीम कोर्टाचा म्हणजे न्यायालयाचा पण निकाल आलेला आहे की एक ते पाच एक ते आठ पर्यंत जे जे शिक्षक आहेत त्यांना टी ई टी पात्र होणे बंधनकारक आहे. आणि टी ई टी पात्र होणे जर बंधनकारक आहे तर आपल्या शिक्षकांसमोर एक प्रश्न निर्माण झाला होता की ज्यांच्याकडे टी ई टी नाही त्यांच्या आता नोकरीचं काय, शासन खरंच अशा कडक पद्धतीने अंमलबजावणी करेल किंवा नाही. तर मला तर एक वाटतं, माझ्या स्वतःचं वैयक्तिक मत असंच आहे की आपण शिक्षक आहोत आणि आपण टी ई टी परीक्षा जर आपण आत्मविश्वासाने दिली तर आपण ती व्यवस्थित पास होऊ शकतो आणि आपल्यासमोर जे टी ई टीचं संकट आलेलं आहे ते आपण सहजरित्या सोडवू शकतो. तर त्यासाठी आपल्याकडे दोन महिने आहेत आणि या दोन महिन्याच्या कालावधीत आपण टी ई टीचा परिपूर्ण जर अभ्यास केला तर आपल्याला टी ई टी पास होणे सोप्या पद्धतीने आपल्याला ते जमेल आणि आपली पात्रता सिद्ध होईल. आणि पात्रता सिद्ध झाली की मग न्यायालयाच्या निर्णयानुसार आपण एक ते आठचे पात्र शिक्षक ठरू. दरवर्षी या परीक्षेला जवळजवळ तीन ते साडेतीन लाख विद्यार्थी बसतात, पण यावर्षी या परीक्षेला थोडे जास्त विद्यार्थी असू शकतात. त्याचं कारण हेच आहे की यामागचं पार्श्वभूमी जे आहे की न्यायालयाने दिलेला निकाल, यामुळे जे कार्यरत शिक्षक आहेत त्यांना देखील ही परीक्षा आता द्यावीच लागणार आहे आणि ऑफलाईन परीक्षा आहे, त्यामुळे आपल्याला तयारी करणं सोपं जातं. तर टी ई टीची जी परीक्षा आहे ती आपण ऑफलाईन पद्धतीने देतो आणि ऑफलाईन पद्धतीने परीक्षा देणे हे कधीही ऑनलाईन परीक्षा देण्यापेक्षा नेहमीच सोपं जातं, कारण की आपण एकाच वेळेस सर्व प्रश्नांना बघू शकतो, आपल्याला जो पाहिजे तो प्रश्न आपण सोडू शकतो आणि आपल्या जो सेक्शन आपण आधी सोडू शकतो त्या प्र प्रश्नापर्यंत आपण एकाच वेळेस आपण सर्व प्रश्न आपण नजरेखालून घालू शकतो. त्याच्यामुळे दिलेल्या वेळेत पूर्ण परि प्रश्न सोडवणं आणि जो सोपा प्रश्न आहे, जो सोपा भाग आहे त्याला आधी सोडून घेणं हे या परीक्षेत सोपं जातं. परीक्षेसंदर्भात जेही काही तुम्हाला अडचण असेल त्या संदर्भात मी आता जोपर्यंत परीक्षाचा आपला कालावधी आहे दोन महिन्याचा, त्या संबंध टी ई टी पात्र कशा पद्धतीने आपण सोप्या पद्धतीने होऊ शकतो यावरही आपण काही मार्गदर्शनात्मक व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहोत. तर सर्व माझ्या शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बाब हीच होती या व्हिडिओतनं आणि जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती की टी ई टीची परीक्षेची तारीख जाहीर झालेली आहे आणि ती परीक्षा आता सोळा किंवा तेवीस नोव्हेंबरला आपल्याला होताना दिसणार आहे. तर अशाच प्रकारच्या उपयुक्त आणि महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सर्व आपल्या मित्रांनी सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारची नवनवीन माहिती आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवावी यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि काही प्रतिक्रिया असेल तर कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.